नवरात्रीचे पवित्र 9 दिवस लवकरच सुरुवात होणार आहेत. या कालखंडाच्या अगोदर आपल्या घराची, घरातल्या वस्तूंची आणि कापडांची आपण काळजी घेतच असाल. घर स्वच्छ करत असाल, घरातल्या वस्तू स्वच्छ करत असाल, जी वर्षभर जुनी कापडं किंवा नवीन कापडं ठेवून दिली आहेत ती धुवून घेत असाल, म्हणजे सगळ्यावरची धूळ झटकणे, मळ काढून टाकणे, घाण काढून टाकणे आणि पुन्हा त्याला प्रकाशित करणे, तेजपुंज करणे, अशा पद्धतीचं काम करत असाल. जसं आपण घर, घरातल्या वस्तू आणि कपडा लत्ता या गोष्टीवर काम करतो, तसं शरीर, बुद्धी आणि मन याच्या स्वच्छतेवर या 9 दिवसात आपण विशेष काम करूया. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. तुम्ही म्हणाल अगदी सोपा आहे हो, शरीराच्या स्वच्छतेसाठी आपण काय करूया, पंचकर्म करून घेऊया. बुद्धीच्या स्वच्छतेसाठी 4 चांगली पुस्तकं वाचून घेऊया आणि मनाच्या स्वच्छतेसाठी थोडंसं मेडिटेशन करूया. काय सोपं आहे सगळं, पण तसं नाहीये. काय होतं माहितीये, आपल्या डोळ्यांच्या माध्यमातून, कानाच्या माध्यमातून, नाकाच्या माध्यमातून, त्वचेच्या माध्यमातून, जिभेच्या माध्यमातून संपूर्ण संसार आपल्या आतमध्ये जातो आहे. संपूर्ण चांगल्या वाईट गोष्टी आपल्या आतमध्ये जात आहेत आणि बुद्धीच्या माध्यमातूनही आणि अतिसूक्ष्म असणाऱ्या मनाच्या माध्यमातूनही हा संसार आपल्या आतमध्ये घुसतो आहे. एकदा आतमध्ये गेला की जसं मातीमध्ये बीज टाकल्यानंतर ते उगवतं आणि माती त्याला झाड करून सोडते, तसं आपल्या आतमध्ये गेलेल्या विचाराला त्याचंही झाड होतं, त्याचीही फळं येतात आणि ती भोगावी लागतात आपल्यालाच. तर भारतातल्या नवदुर्गा ज्या जिवंत आहेत आणि आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत, त्या नवदुर्गांनी आपल्या शरीर, मन आणि बुद्धीची काळजी कशी घेतली आहे आणि आपल्या क्षेत्रातलं यश कसं मिळवलंय हे आपण या 9 दिवसात शिकणार आहोत. मला खात्री आहे की गायन म्हटलं की तुम्हाला असं वाटेल की मी लता दीदीबद्दल बोलावं, पण माफ करा, लता दीदी आज आपल्यात नाही आहेत आणि त्या साक्षात सरस्वतीचा अवतार आहेत. त्यांच्याबद्दल जेवढं बोललं तेवढं कमी होणार आहे, 4 मिनिटात ते संपणार नाही आहे. पण या नवदुर्गा लहानपणी कशा होत्या, ध्येय कधी ठरलं, कशा पद्धतीनं ध्येयाला वेगळा मार्ग मिळाला आणि आज त्या किती कठोर परिश्रमानंतर सक्सेसफुल आहेत, हे जर आपल्या लहान लेकरांना आत्तापासून कळायला सुरुवात झाली तर मला खात्री आहे ते जीवनात कधीही मागे पडणार नाहीत.
तुमच्या मनात प्रश्न असेलच की नवदुर्गाबद्दल बोलताय, नवरत्नांबद्दल पण बोला ना. निश्चितच याही विषयावर एक सिरीज आपण निश्चित करूया. दररोज रात्री 8 वाजता आमचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय. हजारो हजारो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.